ही बघा आमची गावठी कोंबडी, आपल्या पोल्ट्री फार्मवर अगदी घरच्यासारखं वाढवलेली. ही काही प्लास्टिक सारखी दिसणारी फॅक्टरीची कोंबडी नाही हो. ही आहे खरी गावठी, ताकदवान, सशक्त आणि चविष्ट. आमच्या इथे कोंबडीवर पैसा नाही, प्रेम खर्च करतो आम्ही. ती काय खातीये? मार्केटमध्ये उरलेलं अन्न, म्हणजे वाया जाऊ नये म्हणून. धान्य जे आपण स्वतः खातो तेच, शेवग्याचा पाला जो शरीरासाठी अमृतासमान आहे. कोणतंच इंजेक्शन नाही, कोणतंच रसायन नाही, फक्त नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीने पालन पोषण. हिला सहा महिने लागतात मोठं व्हायला. हो, सहा महिने. कारण आम्ही फक्त वजन नाही वाढवत, आम्ही आरोग्य वाढवत असतो. ही कोंबडी मोकळ्या शेतात फिरते, मातीशी खेळते, उन्हात बसते, पावसात भिजते, तिन्ही ऋतू अनुभवते. म्हणून तिचं मांस चविष्ट आणि पचायला हलकं असतं. तिच्या शरीरात जी ताकद आहे ना, ती खाल्ल्यावर तुमच्या शरीरात उतरते. हाडं बळकट होतात, स्नायूंना ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच. आणि हो, चव इतकी खास की खाल्ल्यावर आठवण राहते. आता जरा विचार करा, तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य महत्वाचं आहे ना? तर मग खा असं जे खरंच आरोग्यदायी आहे. पोल्ट्री फार्म इथे मिळते शंभर टक्के खरी गावठी कोंबडी, प्रेमानं वाढवलेली आणि तुमच्यासाठी जपून ठेवलेली.